तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहेत. त्यामुळे नक्की हा चॅनल माझा सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रेक्षकांनो, शिवा मालिकेत या ठिकाणी आता भयंकर असा ट्विस्ट येताना दिसणार आहे. आशूला माहीत नसतं की तो कुठे आहे आणि शिवालाही माहीत नसतं की हा कुठे आहे. पण या शिवाच्याच मित्रमैत्रिणींनी या ठिकाणी आशूला किडनॅप केलं असतं, कारण त्यांना हे लग्न होऊ द्यायचं नाही म्हणून एका ठिकाणी त्याला किडनॅप करून ठेवलं असतं आणि तो वेश बदलून या ठिकाणी आलेला असतो आणि थोड्या वेळाने तो वेश सगळं काढतो बाहेर आणि शिवाही तिथे येताना दिसते. परंतु शिवा मात्र खूप मोठा धक्का बसतो. तिच्याच मित्राने या ठिकाणी या आशूला किडनॅप केलेलं असतं. या ठिकाणी तिला या सगळ्या गोष्टी बिलकुल पटत नाही. ती त्याच्यावर मित्रावर प्रचंड भडकते. हे सगळं तुला काय करण्याची गरज आहे का? तेव्हा ती बोलते, हो मला करण्याचं गरज होतं, कारण तुमचं प्रेम मी बघतोय ना, तुमच्या प्रेमाचं मी शेवट होऊन देऊ शकत नाही. तुझं प्रेम त्याच्यावर किती मला माहिती आहे, त्याच्यामुळं मी हे लग्न होऊ दिलं नाही, हे लग्न होऊ नाही देणार नाही. तुझ्या मनातील ज्या काही गोष्टी ते सांग, त्यासाठी मी किडनॅप केलं, मला तुम्हाला असं बघू शकत नाही, असं तो बरंच बोलताना या ठिकाणी शिवाला दिसतो. शिवा मात्र या ठिकाणी प्रचंड भडकताना दिसते. हे सगळं केलं ते चुकीचं केलं. हा तू म्हणतोय तुझं इंटेन्शन चांगलं होतं, परंतु या सगळ्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहे, या मला बिलकुल पटल्या नाही. तू किडनॅप करायची गरजच नव्हती, आपण चुकीचा मार्ग निवडायच नको हवा होता, असं या ठिकाणी ती डायरेक्ट त्याला बोलून झापताना दिसते. तू प्रचंड चुकीचं काम केलं असे बोलताना दिसते आणि आता आशूला सोड असं बोलून ती आशूला सोडवण्याचा प्रयत्न करते. हातातलं वगैरे सगळ्या गोष्टी काढताना ते दिसते. परंतु यानंतर आशू बघतो तर शिवा समोर असते आणि त्याचा गैरसमज होतो की शिवानेच हे सगळं केलं. त्याच्यामुळे शिवावर प्रचंड तो या ठिकाणी भडकताना दिसतो. मी अपेक्षा केली नव्हती की तू इतक्या खालच्या थराला जाईल, तू हे सगळं केलंय, मला बिलकुल आवडलेलं नाही आहे. मला मिळवण्यासाठी किंवा ज्या गोष्टीसाठी लग्न मोडण्यासाठी तू इतक्या खालच्या तरेला तू मला किडनॅप केलं, असं तू करूच शकते असं बोलताना दिसते. तेव्हा ही शिवा खूप प्रयत्न करते की मी नाही किडनॅप केला, ह्याने केला आणि या सगळ्याविषयी मला माहीतच नव्हतं, मला या गोष्टीची कल्पनाच नाही, असं समजून सांगण्याचा ही शिवा आशूला प्रयत्न करताना दिसते. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या आशूच्या घरचे प्रचंड संतापलेले असतात, भडकलेले असतात. हे सगळं काम शिवानी शिवाच्या घरच्यांनीच केले असं त्यांना वाटत असतं. म्हणून त्यातल्या दोघं जण जे असतात ना ते डायरेक्ट शिवाच्या घरी पोलिसांना घेऊन या ठिकाणी जाताना दिसतात आणि त्याचे आईवडील वगैरे तिकडे सगळे असतात आणि म्हणतात यांना पकडा, याच्या घराची झडती आम्हाला माहिती आहे, आशू इथेच असेल, यांनी सगळ्यांनी इथेच किडनॅप करून ठेवले. तेव्हा आई वडील बोलतात, काय आशू किडनॅप झालाय आणि माझ्या मुलीने केलं, हे शक्यच नाही, माझी मुलगी असं काही करू शकत नाही, असं या ठिकाणी ते खूप समजून सांगताना दिसतात. परंतु ती काय ऐकत नाही. या ठिकाणी तुम्हीच या सगळ्या गोष्टी केल्यात, मला माहिती आहे, या घराची लवकरात लवकर झडती घ्या, आशू तुम्हाला इथे नक्कीच सापडेल असं दबाव पोलिसावर टाकताना दिसत आहे. आणि त्यानंतर मग या ठिकाणी पोलिस संपूर्ण घराची या ठिकाणी झाडाझडती वगैरे घेताना दिसतात. परंतु या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हा अशोक कुठे सापडत नाही आणि शिवाला विचारलं तर शिवा पण कुठेच नसतो. त्यामुळे दोघेही पळून गेले, कुठं गायब झालेत असं त्यांना वाटतं. त्यांनीच गायब केलं. या सगळ्यामध्ये घरच्यांचा हात आहे. पोलिसांना ज्यांनी आणलं असतं ना ते तिथं बोलताना दिसतात. तेव्हा नाही नाही आम्ही काही केलं नाही, आम्ही असं करू शकत नाही, काही चुकीचं तुम्ही बोलू नका, आम्ही कशाला कसं करू. तेव्हा ह्यांना सगळ्या गोष्टी माहीत होत्या, यांची साथ आहे, यांचे पोस्ट लावते, या सगळ्यांना अटक करून जेलमध्ये जा, चांगलं चोपा यांना मारा, म्हणजे हे पोपटासारखं सगळं बोलतील असं ते बोलताना दिसतात. त्याच्यामुळे घरातलेही घाबरतात. परंतु इथले जे काही जण असतात दोघं तिघं, ते डायरेक्ट तिकडं शिवाच्या आशूच्या घरी तिथे जे यांच्या सपोर्टला असतात त्यांना फोन करून सांगतात. आधी ऑफिसच्या याला सांगतात, मग मित्राला या सगळ्या गोष्टी अशाच झाल्या आहेत. त्यांनाही मित्र खूप मोठा इथे धक्का बसताना दिसतोय. आणि मग तो प्रचंड असे म्हणतो आपला शिवा आणि त्याच्या शिवा असं चुकीचं कधीच कोणतं काम करू शकत नाही, त्यांचा गैरसमज झाला. तो लगेच मग आशूच्या घरातील त्याच्या मंडळाला फोन करतो आणि सांगतो की तुमच्या दोन बायका तिथे आल्यात पोलिसांना घेऊन आणि शिवाच्या आईवडिलावर सगळ्यावर नको नको ते आरोप करतात, त्यांनी किडनॅप केले, हे केले, ते केले, घाणेरडे आरोप करतात. त्यानंतर तोही प्रचंड भडकतो आणि बोलतो की त्या दोघींनाही या ठिकाणी इथे बोलून आणा. ते नकळत न सांगता तिथे गेलेच कसे, प्रचंड संतापताना या ठिकाणी काही जण आपल्याला दिसत आहे. आणि इथे हा शिवाचा मित्र या आशूला सगळं सांगण्याचा प्रयत्न करतो, पण हे बोलतो शांत बस, काय बोलू नको, नाही कळायला हवं ना याचं पण तुझ्या बाबतीत सगळं याला अजून माहीत नाही, हा अंधारात आहे, याला सगळं सत्य समजलं पाहिजे असं दबाव तो आता दिसतो. तेव्हा तुला माझी शपथ आहे, तू काहीच बोलणार नाही असं तो बोलताना शिवाय या ठिकाणी त्याला दिसते. आणि आशूलाही कळत नाही काय चाललंय. तो विचार खूप रागवला असतो, माझं लग्न आहे, लग्नातून हिने उचलून आणलेलं होतं एवढा खालच्या थराला, त्याच्यावरच अजून संशय तिचा असतो. यामध्ये इथे दोघांचे खूप वाद सुरू असताना दिसतात. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळतं की दोघं जे घरातले आहेत जे विरोधात असतात हे आशू आणि ह्याच्या, ते डायरेक्ट या ठिकाणी सुपारी देताना दिसतात आणि बोलतात की काही करून यांना गायब करायचं आणि संपवायचं. तेव्हा ते बोलतात संपवायचं म्हणजे डायरेक्ट मारून टाकायचं, शिवा असो आशू असो कोणालाही ठेवायचं नाही, सगळं मारून टाकायचं आणि काम व्यवस्थित झालं पाहिजे, कुठल्याही हलगर्जीपणा चुकीत झालं पाहिजे नाही, संपवायचं आहे ना तुमचं काम होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका असं ते गुंड त्यांना बोलताना दिसत. आणि या आशू आणि या शिवाला दोघांनाही मारायची सुपारी ते घेताना दिसतात, कारण त्यांना दोघेही जिवंत नको असतं. याच्या मागे त्यांचा कोणता तरी घाणेरडा प्लॅन असतो आणि त्यासाठी त्यांनी गुंडांना त्यांना मारायला पाठवलं असतं. परंतु या ठिकाणी घरात मात्र प्रचंड भडकलेले दिसतात. परंतु ज्या लोकांना पोलिसांना घेऊन गेलेले असतात त्या दोघांनाही या ठिकाणी इकडे आशूच्या घरी प्रचंड भडकतात. असं शिवा वगैरे त्याची फॅमिली या गोष्टी कधी करू शकत नाही. तुम्ही डायरेक्ट त्यांच्या घरी कशाला गेलाय, हे सगळं चुकीचं केलं. तेव्हा मागे त्यांनी त्याच्या काकांनी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या, तुम्ही विसरले का? आणि तुम्ही त्यांच्यावर आत्ता विश्वास ठेवतायत, एवढा आंधळा विश्वास ठेवू नका. त्यांनीच या सगळ्या गोष्टी केल्या असतील असं माझा दाट संशय, म्हणून मी तिकडे गेलो नाही, ते असं काही करू शकत नाही असं ते बोलताना दिसत. पण तुम्हाला ह्यो हलगर्जीपणा, मनमानेपणा तुम्हाला करायच कोण लावला होता असं तो भडकतानाच यांच्यावर दिसतो. आणि बस आम्ही पोलिसांना घेऊन गेले असंही ते आता विचार करताना दिसतात. आपण कुठे त्यांना शोधूया, पोलिसांच्या मते शोधूया, ते इथेच कुठेतरी असेल. परंतु ज्याच्याशी लग्न व्हायचं ती मात्र एका टेन्शनमध्ये सुद्धा या ठिकाणी दिसते. आता माझं लग्न होणार की नाही, त्याची आईसुद्धा या ठिकाणी आपल्याला खूप काळजीमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सगळंच टेन्शनमध्ये, शिवाची आई पण खूप टेन्शनमध्ये आणि आशूची आई पण टेन्शनमध्ये दिसते. आणि इथे आशू पण बोलतो की मला काही करून निघायला पाहिजे, तू सुखरूप सोडण्याची जबाबदारी माझी, पण इथे असं बोलून पण बाहेर गुंड असतात. आशू पाहायला जातो, काहीतरी गडबड वाटते म्हणून हे करतो. आणि नंतर हा शिवाची इथे भांडणं होताना दिसतात आणि मग शिवाला इथे गोळी लागताना दिसतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला.